आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशहाणे आहेत, जास्त शिकलेले, त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कुठली मस्जिद तोडली नाही, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्य.
विरोधी पक्षाची असू द्यात किंवा सत्ताधारी पक्षाची काही जण असू द्यात, कधी कधी अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जे आपल्या महाराष्ट्राला सहन होणार नाही, आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. मराठा माणूस जो आहे, मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्या सगळ्यांना घेऊन ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि नवीन पिढीनं पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे. मी दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळं कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही ह्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये मुस्लीम नव्हते असं धक्कादायक वीधान नितेश राणे यांनी केले आणि अजितदादांनी त्यांना चांगलंच फटकारलं. असं वक्तव्य महाराष्ट्राला सहन होणार नाही. आपल्याला काय वाटते कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.